महाराष्ट्राचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचे 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं होतं. याचं लोण संपूर्ण महाराष्ट्राभर पसरलं होतं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. त्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले होते आणि यामध्येच काल देशमुख यांच्या हत्येचे फोटो समाज माध्यमावरती आले होते. अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या केल्यानंतर चित्र या फोटोमधून माध्यमांमधून समोर येत होतं. हे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. गुन्हे अन्वेषण विभागानं या प्रकाराचा तपास केला होता. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रामध्ये हे फोटो जोडण्यात आले होते. या फोटोमध्ये आरोपींनी देशमुख यांना अमानुष मारहाण करताना दिसून येते आहे, तर कोणी त्यांच्या शरीरावरती पाय ठेवून फोटो काढला आहे. क्रूरतेची सीमा म्हणजे या फोटोमध्ये आरोपी देशमुख यांना मारहाण करत हसताना दिसत आहेत. फोटोमध्ये देशमुख यांचा चेहरा पूर्णपणे सुजला दिसून येत असून फोटो समोर आल्यानंतर विविध पातळीवरती लोकांनी आपला तीव्र पद्धतीने रोष हा व्यक्त केला आहे. अनेकांनी एक्स प्लॅटफॉर्मवरून आपला संताप व्यक्त करत राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टॅग करत कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. या संपूर्ण प्रकरणातील आरोपींना राजकीय पाठबळ असल्याचा आरोप सातत्याने केला जात होता. या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला होता. महाराष्ट्राचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड हे विश्वासू सहकारी मानला जात होता. कराड याचं नाव समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा जोर धरू लागला होता. कालपासून राज्याचे विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये सुद्धा विरोधकांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि आज सकाळी धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे.